नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग अंतर्गत जी पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना राबवली जाते तर त्याच्या अंतर्गत आपण अर्ज करतो, तर त्या अर्जाची स्थिती काय आहे ते कशा प्रकारे बघायचं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढे भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर आपण इथं लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं युजर I D आणि पासवर्ड आणि जो कॅप कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खाली फिलअप करायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा डॅशबोर्ड दिलेला असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ह झालं आहे किंवा नाही ते तुम्ही इथून बघू शकता. तर मित्रांनो, इथं अकॅडमिक इयर दिले दोन हजार चोवीस पंचवीस, application I D, service name Swayam, application type new, स्टेटसमध्ये approve by P O म्हणजे आपल्या प्रकल्प ऑफिसमधून ॲप्लिकेशन हे मंजूर झालेलं आहे. तर तुम्हाला व्ह्यू फॉर्म म्हणजे ॲप्लिकेशन बघायचं असेल तर ते व्ह्यू फॉर्मवर क्लिक करून तुम्ही ॲप्लिकेशन बघू शकता आणि जे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केले असतील ते बघण्यासाठी तुम्हाला व्ह्यू डॉक्युमेंट्स हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करून ते डॉक्युमेंट्स तुम्ही बघू शकता. तर इथं आपल्याला नो your D B T हा ॲप्लिकेशन हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर तिथं आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटस बघायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला know your D B T status या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं know your D B T status अशा प्रकारे इथं दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकतात की दोन हजार चोवीस पंचवीस सर्च झालेले आहेत आणि इथं ॲप्लिकेशन I D दिलेले आहेत, फुल नेम, वर्ष, महिना आणि स्टेटस, मंथमध्ये सायकल दोन आणि तीन. इथं fund transfer proceed but no response या प्रकारे इथं ऑप्शन आलेला आहे. तर मित्रांनो, प्रकल्प ऑफिसवाल्यांकडनं तुमचा जो स्वयं दीनदयाळचा निधी असेल किंवा सायकल असेल तर ती सायकल तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केली गेलेली आहे. पण इथं ऑप्शनला स्टेटसमध्ये fund transfer proceed but no response या प्रकारे ऑप्शन येतो. तर मित्रांनो, हा ऑप्शन केव्हा येतो, जेव्हा आपल्या अकाउंट नंबर आधार कार्डशी जो लिंक असेल तर त्या लिंक असलेल्या अकाउंटला किंवा त्या बँकेचा काहीतरी टेक्निकल इश्यू असल्यामुळे इथं fund transfer proceed but no response हा ऑप्शन येतो. तर हे काय ना एक दोन तीन दिवसात इथं स्टेटस चेंज होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं जर तुमच्या का स्टेटसमध्ये fund transfer proceed but no response येत असेल तर काय काळजी करायची काही गरज नाही, पैसे तुमच्या अकाउंटला येऊन जातील. पण इथं स्टेटसमध्ये fund transfer proceed but no response या प्रकारे इथं शो होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांचे फॉर्म भरले असतील तर ते त्यांचे स्टेटस आपल्या मोबाईलमध्ये बघू शकतील. तर काय प्रॉब्लेम असेल आणि काही समस्या असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.